श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि स्वामींच्या दर्शनापासून झालेली आहे. तर आजही झाडाला खूप सारे फुलं आलेली होती. देवापुरती येतात आणि खूप छान वाटतं देवालाही वाहायलाही फुलं आणि दिसतातही खूप सुंदर. तर पाहू शकता झेंडूचे पण परत एकदा फुलं यायला चालू झालेली आहेत आणि सकाळची देवपूजा झालेली आहे. देवपूजा आटपून आता सकाळच्या नाश्त्याची बारी होती. तर चहा घेतल्याशिवाय तर दिवसाची सुरुवात होत नाही आणि सकाळी होत नाही. चहा एकदा तरी सकाळचा लागतोच. त्याचबरोबर नाश्ताही झाला होता. आपल्याला किती गोष्टी येत असल्या ना तरी आपलं स्वतःचं स्वतः काम आपल्याला काही जमत नाही. तेच होतं की इकडं प्लकिंग करायला आलेले होते. प्लकिंग करायचं म्हणजे असं काही ओकेजन वगैरे नाही आहे. ओकेजन असल्याशिवाय माझं होतच नाही प्लकिंग करणं. पण उद्या बाहेर जायचं होतं थोडं कामानिमित्त, त्याच्यामुळं मग म्हटलं करून घेऊयात. कारण की मग बाहेर गेल्यानंतर असं होतं की पार्लरवाली असून ॲब्रोज केलेले नाही आहेत किंवा लुक छान नाही आहे असं होतं. त्याच्यामुळं थोडंसं आवरलेलंच बरं. तर खूप काही सकाळचं शूट करायला जमत नाही, कारण की कस्टमर कम्फर्टेबल नसतं. त्यामुळे मी शूटिंग घेणं टाळते. दिवसभराचं रुटीन काही दाखवायला जमत नाही. तर आज रेसिपी ट्राय करते आहे नवीन. तर आखाड महिन्यात नैवेद्य केले होते, त्यासाठी नारळी फोडल्या गेली होती. तर नारळ खूप सारे शिल्लक होते, बर्फी बनवायची होती. तर बर्फी काही करणं जमलं नाही मला अजून. तर नारळाची चटणी तरी करून ट्राय करून पाहूयात. याच्या अगोदर मी खाल्लेली आहे, पण कधी अगोदर ट्राय केली नव्हती, बनवली नव्हती. तर इकडं मी खोबरं भाजून घेते. ही रेसिपी आत्याची वगैरे आहे, मी पाहिली होती कशी करायची, तर तीच तुमच्यासोबत ट्राय म्हणजे शेअर करते. ओलं नारळ होतं ना, तेच मी काप करून घेतलेलं आहे आणि त्याला भाजून घेत आहे. तर ही चटणी ना लाँग लास्टिंग नाही आहे. प्रवासात वगैरे नेण्यासाठी किंवा घरी असं तोंडी लावण्यासाठी एक दोन दिवसासाठी फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही खाऊ शकता याला. तर याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे याकरता घालायचे. एक दाताखाली येतात तेव्हा चांगलं लागतं ना, त्यामुळे शेंगदाणेसुद्धा घातलेले आहेत भाजलेले. थोडंसं खोबरं भाजून घेतलं होतं तेही घातलेलं आहे. लसूण जिरे हे पण आपण बारीक भाजून घेतलेलं आहे. त्यामध्ये लाल तिखट, कश्मीरी लाल मिरची, मीठ एवढी साहित्य आपल्याला घालायचे. जास्त काही तामझाम ह्याच्यात घालायचं नाही आहे आपल्याला. अगदी तेलही ह्याच्यात आपण जरासुद्धा वापरलेलं नाही आहे. खोबरं ओलं आहे त्याच्यामुळे याला पाणी सुटणार आहे. खोबरं ओलं असल्यामुळे काय होतं की याला बुरशी लागते. तसं तर मग आपण वाळलेल्या सुक्या खोबऱ्याची पण चटणी बनवू शकतो, पण खोबरं असा प्रकार आहे की ते लाँग लास्टिंग टिकत नाही. तर इकडे आपली साधी सिंपल अशी नारळाची चटणी तयार आहे. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.